नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीआधी शरद पवार मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत असल्याचं बघायला मिळत आहे. तर विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवार 20 युवकांना संधी देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या दिग्गजांविरोधात हे 20 तरुण चेहरे मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. त्यामुळे शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीआधी अजित पवारांच्या आमदाराविरोधात दंड थोपटल्याचं दिसत आहे. बारामती, अणुशक्तीनगर, दिंडोरी, श्रीवर्धन, परळी, कागल ते आंबेगाव अशा 20 मतदारसंघात नवीन चेहरे दिसण्याची शक्यता आहे. अहेरी सध्या आमदार धर्माबाबा आत्राम आहे. आष्टी सध्या आमदार बाळासाहेब आजबे आहे. दिंडोरी सध्या आमदार नरहरी झिरवाळ, गेवराई सध्या भाजपाचा आमदार आहे. श्रीवर्धन सध्या आमदार आदिती तटकरे आहे आणि हडपसर सध्या आमदार चेतन तुपे आहे. पुसद सध्या आमदार इंद्राणी नाईक आहे. बारामती सध्या आमदार अजित पवार आहे. अळमनेर सध्या आमदार अनिल पाटील आहे. उदगीर सध्या आमदार संजय बनसोडे आहे. तर इंदापूर सध्या आमदार दत्तात्रय भरणे आहे. तर अणुशक्ती नगर सध्या आमदार नवाब मलिक आहे. परळी सध्या धनंजय मुंडे, तर कागल सध्या हसन मुश्रीफ, आंबेगाव सध्या दिलीप वळसे पाटील, मावळ सध्या सुनील शेळके, सिन्नर आमदार सध्या माणिकराव कोकाटे, तुमसर आमदार सध्या राजू कोरमोरे, फलटण सध्या दीपक चव्हाण, तर वडगाव शेरी सध्या सुनील टिंगरे आहे. टिंगरे नाही, फडणवीसांच्या सांगण्यावरून चित्रा वाघांनी आपले घर फोडण्याचे आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या विद्या चव्हाण यांच्यावर केला होता. त्याचबरोबर त्यांनी एक पेनड्राईव्हमधून संभाषण पत्रकार परिषदेमध्ये एकवत चित्रा वाघवर आरोपसुद्धा केले होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.